नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत धुळे शहर विधानसभा मतदारसंघातील एका अतिशय गंभीर मुद्द्याबद्दल. हा मुद्दा म्हणजे तब्बल 45,000 बोगस मतदार. हा केवळ एक आकडा नाही, तर आपल्या लोकशाहीवर झालेला एक मोठा आघात आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी जे काही खुलासे केले ते खरंच धक्कादायक आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की शहराच्या मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर घोळ आहे. यादी तपासल्यानंतर असं लक्षात आलं की काही ठिकाणी नावं सारखीच आहेत, पण पत्ते मात्र वेगळे. तर काही ठिकाणी याच्या उलट परिस्थिती आहे, नावं वेगवेगळी आहेत पण पत्ता मात्र एकच. उदाहरणादाखल गोटेंनी सांगितलं की मतदार यादीत एका व्यक्तीचं नाव 9 वेळा तर दुसऱ्या व्यक्तीचं नाव 8 वेळा आढळले. या सगळ्या प्रकरणाची गंभीर बाब म्हणजे याबद्दल प्रशासनाने अजूनही कोणताही खुलासा केलेला नाही. पत्रकार परिषदेत बोलताना अनिल गोटेंनी थेट आरोप केला, ही मतांची हेराफेरी आहे, हा प्रकार सामान्य नाही. त्यांनी पुढे सांगितलं की त्यांनी तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांना निवेदन देऊन या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली होती, पण त्यांना अजूनही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. गोटेंनी असाही दावा केला की ज्यांनी मतदान केलंय त्यांच्या सह्यांची माहिती मिळावी अशी मागणी त्यांनी केली होती, परंतु ती देखील त्यांना देण्यात आलेली नाही. त्यांनी एक आणखी धक्कादायक गोष्ट सांगितली. अनेक नावांपुढे अचानक पेठ नंबर 13 असा पत्ता दिसतोय. हा नवीन पत्ता कुठून आला याबद्दलही प्रशासनाने उत्तर द्यायला हवं असं गोटेंचं म्हणणं आहे. या सगळ्या गोंधळामुळे मतदान यंत्रामध्ये छेडछाड करून 22% मते घुसवण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला. यासाठी 2 नोव्हेंबरला रात्री 9 वाजता वाशी येथे एका पांढऱ्या व्हॅनमधून 2 कोटी रुपये दिल्याचा आरोपही त्यांनी केला. हा पैसे घेणाऱ्या व्यक्तीचं नाव जोशी असल्याचंही त्यांनी सांगितलं. यामागचा उद्देश एकच होता, मतदारांची खरी इच्छा दाबून EVMद्वारे निकाल बदलणे. गोटेंनी स्पष्ट केले की माझा विरोध मतदारांवर नाही, तर मत चोरणाऱ्या आणि मतदान यंत्रामध्ये हस्तक्षेप करणाऱ्यांवर आहे. पत्रकार परिषदेत त्यांनी काही ठोस पुरावेही दाखवले. संगीता राजेंद्र पाटील यांचं नाव 9 वेळा यादीत आहे. संगीता संजय पाटील यांचं नाव 8 वेळा, संगीता विलास जाधव यांचं नाव 6 वेळा, सुनीता चंद्रकांत गोंधळी यांचं नाव 5 वेळा, शरद दगडू जगताप आणि शरद दत्तात्रय वाघ प्रत्येकाची नावे 3 ठिकाणी. या डुप्लिकेट नोंदणीवर बोगस मतदान झाल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला.
निवडणुका हा आपल्या लोकशाहीचा उत्सव आहे, पण जर मतदार यादीतच बोगस नावांनी भरलेली असेल तर खरा मतदार तर फसूनच जाईल. या प्रकाराने केवळ मतदारांचा विश्वासच नाही, तर संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. महापालिका निवडणुका जवळ आल्यामुळे अनिल गोटेंनी इच्छुक उमेदवारांना एक महत्त्वाचा संदेश दिलाय. मतदार यादी पडताळून घ्या, अन्यथा तुम्ही या गोंधळाच्या बळी पडाल. अनिल गोटेंनी उपस्थित केलेला हा मुद्दा फक्त एका मतदारसंघापुरता मर्यादित नाही. हा मुद्दा आपल्या संपूर्ण निवडणूक प्रणालीच्या विश्वासार्हतेवर बोट ठेवतो. प्रशासनाने यावर तातडीने कारवाई करून नेमकं काय खरं आहे आणि काय खोटं याचा खुलासा करायला हवा. कारण लोकशाही टिकवायची असेल तर प्रत्येक मताचं महत्त्व अबाधित राखणं गरजेचं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? मतदार यादीतील हा गोंधळ चुकून झालेला आहे की हा निवडणूक प्रक्रियेला वळसा घालण्याचा मोठा कट आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.